महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या जर ओव्हरऑल परिस्थितीचा विचार केला तर देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न हा बेरोजगारीचा आहे. आणि या बेरोजगारीच्या प्रश्नावरती आपल्याला माहिती आहे, दोन हजार चौदा साली माननीय पंतप्रधानांनी आश्वासन दिलेलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या निर्माण करू. गेल्या अकरा वर्षात बावीस कोटी नोकऱ्या निर्माण न होत्या होत्या त्या नोकऱ्यासुद्धा गेलेल्या सरकारच्या तुघलकी निर्माण निर्णयामुळे, जसा नोटबंदीचा निर्णय घेतला. तर रोजगाराच्या बाबतीत तरुणांच्याच नव्हे, तरुणींच्याच नव्हे तर सर्वसामान्य माणसाचा रोजगार चाललेला आहे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला काम पाहिजे. आणि याच्यासाठी गेले दहा वर्षापासून आम्ही या विषयावर काम करतो. रोजगार या प्रश्नाच्या निमित्ताने उत्तर प्रदेश, बिहार आपण बघतोय की लाखोच्या संख्येने तरुण रस्त्यावर उतरत आहेत. किंवा मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं असेल व्यापम घोटाळा झाला, तिथे सुद्धा भारतीय जनता पक्षाचंच सरकार होतं. आणि तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन हजार चौदा पासून आतापर्यंत मुख्यमंत्री त्यावेळेस पण Devendra fadnavis होते, आता पण Devendra fadnavis आहेत. तर बेरोजगारीच्या प्रश्नाच्या निमित्ताने या काम करण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे नापास झालेलं आहे. नुसतं नापासच नाही तर Devendra fadnavis हे बेरोजगारांचे खलनायक आहेत.